नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझी ऑडियन्स आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणी बघा, आपण जो मुद्दा हाती धरलेला आहे त्याचे आता याआधी जवळजवळ तेरा चौदा भाग झालेले आहे आणि आजचा जवळजवळ पंधरावा भाग आहे. तर आपण या विषयावर जवळजवळ चौदा ते पंधरा व्हिडिओज अपलोड केलेले आहे आणि आजचा व्हिडिओ धरून आपण आता पुढे जात आहोत परत आणि आपण हा मुद्दा आता पुढे कंटिन्यू करत आहोत. तर लाडक्या बहिणी, आपणास माहीतच आहे, माझ्या लाडक्या बहिणी भरपूर अशा लाडक्या बहिणी आहेत माझ्या की त्या पात्र आहेत, गरजू आहेत, परंतु त्यांची ekyc राहिलेली आहे. आता किती म्हणजे हा आकडा तर चाळीस ते पंचेचाळीस लाख आहे, परंतु आता हा एक्झॅक्ट आकडा किती आहे तो यायचा आहे. तीस लाख हा नक्की आकडा आहे, त्याच्यापेक्षा जास्त बहिणी असू शकतात की त्यांची ekyc ही राहिलेली आहे. तर आता अशा ज्या लाडक्या बहिणी आहेत, तर अशा ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या अशा लाडकी बहीण योजनेपासून अशा लाडक्या बहिणी वंचित राहू नये म्हणून आपण हा आवाज उठवत आहोत. आणि आता यापुढे दररोज आपल्या चॅनलवर या विषयावर व्हिडिओ येणार आहे. तर माझ्या लाडक्या बहिणी, तुमचा सपोर्ट याला आवश्यक आहे. तुमचा सपोर्ट असला तरच हा मुद्दा सरकारपर्यंत पोहोचणार आहे आणि यावर काय नक्की काही ना काहीतरी मार्ग निघेलच आणि सरकार जागं होणारच. कारण की माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत अशा त्या पात्र आहेत आणि त्या गरजू आहेत. तर सरकारने वेबसाईटमध्ये तसा काही पर्याय ठेवला नव्हता. जर सरकारने वेबसाईटमध्ये पर्याय ठेवला असता तर माझ्या लाडक्या बहिणींची ekyc ही पूर्ण झाली असती. तर लाडक्या बहिणी फार फार इकडे तिकडे सगळीकडे गेल्या, प्रयत्न केला, परंतु ekyc भरपूर लाडक्या बहिणींची ekyc ही अजूनही बाकी आहे. तर त्याच्या पाठीमागे काय कारणे आहेत? तर लाडक्या बहिणींकडे कागदपत्र नाही. भरपूर लाडक्या बहिणी आहेत अशा की त्या मध्येच लटकलेल्या आहेत, म्हणजे त्यांचे डिवोर्सच झालेले नाही आहेत. तर त्या कागदपत्र कुठून आणणार? तर लाडक्या बहिणी बघा, ज्या लाडक्या बहिणींचे डिवोर्स झालेले नाही आहेत त्या आईकडे किंवा बहिणीकडे किंवा भावाकडे कोणाकडेही राहत असतील तर तुमच्या रिलेटिव्हचा तुम्ही आधार नंबर देऊन सेकंड ओ टी पीला तसं तुम्ही पूर्ण ekyc केलेली आहे का मला कमेंट करा. लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी नक्की सरकार मार्ग काढेल, कारण की आज पुन्हा सगळं बघा सगळीकडे धूमधडाका चालू आहे, कारण की महायुती सरकारचा विजय झालेला आहे. लाडक्या बहिणी काळजी करू नका, सरकार तुमच्यासाठी नक्की काही ना काही करेल, मला आत्मविश्वास आहे.
फक्त तुमची साथ असली पाहिजे. तुम्ही जेव्हा साथ देणार तेव्हा हा मुद्दा पुढे जाणार आणि सरकारपर्यंत हा विषय पोहोचणार. आणि बघा, तुम्हाला माहीत आहे ना लाडक्या बहिणी, आपण हा मुद्दा लावून धरला होता याआधी की ज्या लाडक्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाही आहेत त्या लाडक्या बहिणींनी ekyc कशी करायची, तर सरकारने लगेच दुसरी ई के वाय सीची वेबसाईट आणली. तसंच आपण आता हा मुद्दा पण लावून धरूया, म्हणजे सरकार लवकरच तुमच्यासाठी पुन्हा ई के वाय सीचं पोर्टल आणेल, ई के वाय सीची वेबसाईट आणेल आणि तुमची ekyc ही पूर्ण होईल. म्हणून मला तुमच्यासाठी लढायचं आहे, मी तुमच्यासाठी लढायला तयार आहे माझ्या लाडक्या बहिणी. फक्त तुम्ही पण त्याच्यासाठी सपोर्ट केला पाहिजे. तुमचा जर सपोर्ट असला तरच हा मुद्दा, हा विषय सरकारपर्यंत पोहोचणार आहे आणि त्यातनं लवकरात लवकर सरकार आपलं जागं होणार आहे आणि लाडक्या बहिणींसाठी लवकरात लवकर सरकार ही वेबसाईट आणेल, नवीन पोर्टल आणेल किंवा काही ना काहीतरी मार्ग काढेल ekyc साठी, की जेणेकरून माझ्या सगळ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत ई के वाय सीच्यासाठी थांबलेल्या त्या सगळ्या लाडक्या बहिणींचं ekyc ही पूर्ण होणार आहे. तर लाडक्या बहिणी बघा, तुम्ही सुद्धा थांबू नका आणि मागे हटू नका. तुम्हाला सुद्धा लढणं गरजेचं आहे. तुम्ही सुद्धा तुमचं जे काय आहे, जसं की मी कालच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं की तुम्ही तुमची बँक ekyc पूर्ण करून घ्या. तुम्ही तुमची स्वतःची ekyc पूर्ण केली का वेबसाईटवर? लाडक्या बहिणी बघा, सगळ्या गोष्टी त्यासाठी जरुरी असतात. प्रत्येक गोष्ट तुम्हाला तुमची अपडेट करावी लागणार आहे. लाडक्या बहिणी, आता या विषयावर तर मी पुन्हा नवीन सेपरेट व्हिडिओ उद्या आणते, परंतु आजचा आपला काय विषय आहे तर ekyc ज्या बहिणींची बाकी आहे, म्हणजे त्यामध्ये सगळ्या आल्या की ज्या बहिणी ज्या बहिणींनी ekyc केलीच नाही अशा बहिणी पण आल्या, ज्या बहिणींची ekyc चुकलेली आहे अशा बहिणी पण आल्यात, ज्या बहिणींची ekyc अपूर्ण आहे अशा बहिणी पण आल्या आणि ज्या बहिणींची ekyc राहिली म्हणजे कशामुळे की ज्या त्यांच्याकडे कागदपत्र नाही किंवा त्यांना सेकंड ओ टी पीसाठी कोणाचा आधार नंबर त्या देणार, अशा अनेक कारणामुळे माझ्या लाडक्या बहिणींची ekyc राहिलेली आहे. अहो, ज्या बहिणी माझ्या निराधार आहेत, मला तर माझे इमोशन्सच आवरले जात नाही बघा. ज्या बहिणींना कोणीच नाही त्या कोणाचा आधार नंबर देणार बघा सेकंड ओ टी पीसाठी. तर अशा लाडक्या बहिणी तर जास्त गरजू आहेत. अशा बहिणी परित्यक्त्या, विधवा, निराधार अशा बहिणींना तर जास्त आवश्यकता आहे लाडकी बहीण योजनेच्या लाभाची. कारण की अशा लाडक्या बहिणी कुठे जाणार मदतीचा हात मागायला?
म्हणून देवाच्या कृपाशीर्वादाने अशा ज्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत की त्यांची तुम्ही त्या पात्र असूनही, गरजू असूनही त्यांची ekyc राहिलेली आहे, तर सरकार लवकर तुमची हाक ऐको, माझी हाक ऐको आणि लवकरात लवकर सरकार सरकार ekyc साठी काही ना काहीतरी पर्याय आणत किंवा सरकार नवीन पोर्टल आणू देत किंवा याच्यावर सरकार मार्ग काढू देत. म्हणजे ज्या बहिणी माझ्या पात्र गरजू महिला आहेत आणि अशा बहिणी लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहू नये ही माझी देवाच्या चरणी कळकळीची प्रार्थना आहे. तर लाडक्या बहिणी, तुमचा भरभरून तुम्ही सपोर्ट करा. तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सगळ्या लाडक्या बहिणींना शेअर करा. सगळ्या लाडक्या बहिणी हा व्हिडिओ लाईक करा. लाडक्या बहिणी बघा, माझा आता प्रयत्न इथे सुरू आहे. मी इथे जाणार आहे पुण्यामध्ये महिला व बालविकास कार्यालयामध्ये, स्टेशनला आहे ते, स्टेशनला जी पी ओच्या मागे, तिथेच जाऊन मी तुमचा अर्ज, म्हणजे काय माहिती का, माझ्या असं आता सगळ्या जर लाडक्या बहिणींनी जर ठरवलं ना, तुम्ही सगळ्या जणी जर आल्या इथे कुठेतरी पुण्याला वगैरे, तर आपण सगळ्या मिळून जाऊया लाडकी बहीण योजनेच्या इथे महिला व बालविकास कार्यालयामध्ये. आपण सगळ्या बहिणी जाऊन धडकू तिथे आणि अर्ज करू आणि कंप्लेंट नोंदवू. नक्की काही ना काही यावर होणार, कारण की माझ्याकडे सगळे फोन नंबर्स आहेत. मी आपण इथे जे खासदार आहेत त्यांनासुद्धा आपण भेटू शकतो. तर माझ्यासोबत माझ्या लाडक्या बहिणी असल्या पाहिजे ना, मी एकटी लढून काय उपयोग ना. म्हणून तुम्ही जर आल्या, आपण जर असं ठरवलं की सगळ्या लाडक्या बहिणी आपण जमायचं एका ठिकाणी, सगळ्यांनी अर्ज लिहायचा. तुम्ही जर येत असलात, तुम्ही सगळ्यांनी जर ठरवलं आपण सगळ्या एका ठिकाणी जर जमल्या, तुम्ही तुमचे कागदपत्र घेऊन या, आपण सगळे मिळून ठरवूया आणि सगळे मिळून आपण जाऊया आणि हे काम आपण पूर्ण करूया. फक्त तुम्ही सगळ्या म-, बहिणी मिळून ठरवा आणि मला कळवा तुमचं मत काय आहे यावर, तुमचं यावर काय तुमचं, अ, म्हणजे ओपिनियन काय आहे, तुम्हाला काय योग्य वाटतं तसं मला नक्की कमेंट्स करा. आणि लाडक्या बहिणी, तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता आला का मला कमेंट करा. हं लाडक्या बहिणी, माझे दोन्ही पण डोळे अश्रूंनी भरलेले आहे तुमच्यासाठी. माझ्या म्हणजे मला सतत खूप रडायला येतं माझ्या लाडक्या बहिणींसाठी, कारण की ज्या बहिणी गरजू आहेत, पात्र आहेत, निराधार आहेत, विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, त्या बहिणी कसं पोट भरणार ना.
कसं जीवन जगणार? त्यामुळे लाडक्या बहिणी, तुम्ही मला कमेंट्स करा आणि सगळ्या बहिणी मिळून ठरवा. मी तुमच्यासाठी यायला तयार आहे, कारण की मी एकटी जाऊन उपयोग नाही आहे. म्हणून तुम्ही सगळे मला कमेंट्स करा, ठरवा, आपण एका ठिकाणी जमू आणि मग नंतर आपण तिथे तुमचे सगळ्यांचे अर्ज घेऊन आपण महिला व बालविकास कार्यालयात जाऊ आणि हा मुद्दा आपण यशस्वी करणार आहोत.